नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीसला कापसाला मिळालेले दर पुढील प्रमाणे आहे. घाटंजी बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक चार हजार दोनशे क्विंटल, कमीत कमी दर सात हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती जात लोकल आवक दोनशे सहासष्ट क्विंटल, कमीत कमी दर सात हजार शंभर, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पासष्ट आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी दर सात हजार शंभर, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. राळेगाव बाजार समिती जात लोकल आवक तीन हजार सहाशे क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे सत्तर आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा बाजार समिती जात लोकल आवक एक हजार दोनशे सोळा क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर आठ हजार आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती जात लोकल आवक त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मारेगाव बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक चारशे सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पारशिवनी बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक सातशे चार क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. मौदा बाजार समिती जात लोकल आवक नव्वद क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक दोन हजार नऊशे साठ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक सात हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीसला सर्वात जास्त कापसाची आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. हिंगणघाट बाजार समिती आवक सात हजार पाचशे क्विंटल, घाटंजी बाजार समिती आवक चार हजार दोनशे क्विंटल, राळेगाव बाजार समिती आवक तीन हजार सहाशे क्विंटल, सिंधी सेलू बाजार समिती आवक दोन हजार नऊशे साठ क्विंटल आणि देऊळगाव राजा बाजार समिती आवक एक हजार दोनशे सोळा क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक होती सोळा हजार एकशे चौदा क्विंटल आणि आज दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे एकवीस हजार एकशे सोळा क्विंटल, म्हणजे इथे पाचशे पाच हजार दोन क्विंटलने आवक आपल्याला आवक आपल्याला वाढलेली पाहायला मिळतं.
मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे इथे दर पन्नास रुपये प्रति क्विंटलने कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.